Good morning. तर आज व्हिडिओची सुरुवात मुक्ताला उठवण्यापासून करत आहे. तर आज आहे शनिवार आणि मी मुक्ताला इथे उठवते. आता तिला शाळेत जायचं आहे, त्यामुळे तिला उठवते मी. माझं बाकीची कामं सर्व झालेली आहेत, जेवण वगैरे बनवून झालेलं आहे.
ए बाबू, ए मुक्ता, 8 वाजले, चला उठा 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 उठा.
मुक्तासाठीच शनिवारचं तिची 12:30ला शाळा सुटते.
स्कूलला जायचं ना. बाय बाय बाय, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
मग तिला चपाती भाजी न करता असं काहीतरी पास्ता, शिरा, पोहे वगैरे असं काहीतरी देते.
ए बाय बाय, आलं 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 आलं. उठ ना बाबू. गुड मॉर्निंग.
तर ते तिच्यासाठी करायचं आहे टिफिन.
शाळेत जायचं ना? चला उठा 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 उठा.
तर पहिले तिला उठवते आणि मग तिचं आवरून झाल्यावर बनवते तिला खायला काहीतरी आणि मग तिला शाळेत घेऊन जाते.
शान बाले माझं. चला उठा. चला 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 चला. उठा, जायचं ना शाळेत?
तर आता इथे तिला मी उठवते.
उठ ना बाबू. मुक्ता, उठा.
तर तिने मला रात्री सांगितलं होतं मला सकाळी 5 वाजता उठवा.
चल उठ लवकर.
तर मीच 5 वाजता उठवत नाही, तर तिला कसं काय उठवणार?
मी आले दूधवाला बघ, दूध आलाय. चल उठा उठा.
मग ती उठली आणि तिने मला विचारलं किती वाजले, तर मी तिला सांगितलं 8 वाजले.
8 वाजले.
तर ती चिडली बघा, मला लगेच ओरडली.
पप्पांना डबा करून दिला पहिला.
तर मी तिला सांगितलं की आधी पप्पांना डबा बनवून दिला आणि मग तुला उठवलं.
चला उठा, मी आले दूध भरून.
तशी गप्प बसली ती.
झोपू नको आता, उठा उठा.
आता तिला पटकन आंघोळीला पाणी देते, तिची तयारी करते. म्हणजे तिला खायला आज डब्यासाठी तिला मी शिरा बनवला आणि घरी खायला सुशिला बनवला. तर पहिले सुशिलाची आता तयारी करते, पटकन सुशिला बनवला. मग ती म्हणली मला पोहे नको, सुशिला नको, डब्यामध्ये शिरा पाहिजे. मग शिरा बनवला तिला. तर आता इथे ती खायला बसलेली आहे. सुशिला खाऊन जाणार आहे ती शाळेत आणि शिरा घेऊन जाईल डब्यामध्ये. तर तिची तयारी झाली. आता माझीसुद्धा मी तयारी करते, पटकन तिला सोडून येते. 9:30ला तिची शाळा असते, 9:30ला गेट बंद होतो. मग 9:15 झालेले आहे. तर आता मी पटकन तिला घेऊन जाते. मुक्ताला शाळेत सोडून आल्यानंतर मग मी चहा बनवला आणि आता इथे चहा पिला. चहा पिऊन झाल्यानंतर देवपूजा करून घेतली.
तर आता इथे सर्व कामं झाली, पूजा वगैरे झालं, वाचून पण घेतलं, माळ जपून झाली. मग मी जेवायला घेतलं. 12:30-1 वाजता मी जेवले. मग 1-2 तास TV बघितली. मग मुक्ताला आणायला गेले. आता मुक्ताला आणून घरी आलेली आहे. तर मुक्ता बाहेरच थांबली, तिला घेऊन आले आता आतमध्ये. मग तिने तिचे कपडे वगैरे काढले, फ्रेश झाली, तिला खायला प्यायला दिलं. मग ती खेळायला गेली. मग आम्ही संध्याकाळी, तर आता इथे मी तिचं टिफिन वगैरे सर्व काढून ठेवलं, तिने हातपाय वगैरे धुतलं. तर आज आम्ही दोघीच आहे. तर मग सकाळची चपाती होती, मग भाजी होती, मग तेच गरम केलं आणि ते मी खाल्लं आणि तिला असं रोल बनवून दिला. म्हणजे सर्व पीठ घेतलं, त्याच्यात कांदा, टोमॅटो, शिमला मिरची असं सर्व भाज्या टाकून त्याचा मस्त असा रोल बनवला आणि त्यात चीज वगैरे टाकून मग ते तिला बनवून दिलं. आणि मी हे सकाळीच भाजी आणि चपाती जी केली होती ते राहिलं होतं, तेच मी रात्रीचं खाल्लं. तर असं होतं माझं आजचं शनिवारचं दिवसभराचं रुटीन. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.